आज आझाद हिंद गणेश मित्र मंडळ, सुभाष चौक, मा शिरूरचा राजा या गणपतीचे आपण मानाचा म्हणजे नवसाला पावणारा.
हा. मानाचा गणपती.
आज आपल्यासोबत ते आपल्यासोबत अध्यक्ष आहेत मंडळाचे, शंकर काका परदेशी.
अध्यक्ष शंकर काका परदेशी,
काय सांगाल आपण? आपण किती वर्षापासून अध्यक्ष आहात आणि काय सांगाल?
मी 60 वर्षापासून अध्यक्ष आणि गणपती बसला 1947ला, तेव्हापासनं बाकीचे सगळे अध्यक्ष झाले, पण एक आज 60 वर्षापासून मी एक संस्थापक अध्यक्ष आहे.
संस्थापक अध्यक्ष.
म्हणजे आपण 60 वर्षापासून संस्थापक अध्यक्ष आहात.
हा हा
सलग सलग आहे.
चला,
सलग.
सलग
तर काय काय आता पण उपक्रम केले?
आतापर्यंत सामाजिक कार्य झाले बरं का, रक्तदान शिबिर झाले, आरोग्य शिबिर झाले आणि पंचायतही मोठी साजरी केली आज 2 वर्षापूर्वी. आता या 73 वर्ष, 78, 77, 78 वर्ष आहे गणपतीला.
नुकतंच आपण चांदीचं सिंहासन
आणि चांदीचं सिंहासन आता केले प्रकाश भाऊ रसिकलालजी धाडीवाल यांच्यातर्फे चांदीचं सिंहासन ह्या वर्षी आम्हाला बनवून दिलेलं आहे त्यांनी त्यांनी अर्पण केले.
अर्पण केलंय मंडळाला. आगमन सोहळा त्याच्यावर
21 किलोच, 21 किलोच,
आणि 15 किलो, 15 किलोचं आहे ते.
17 किलो, बातमीत 21 म्हणता येईल.
आगमन सोहळा.
21 टाका काय फरक.
आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी पण आपण त्यांच्याशी चर्चा करू.
हां.
आपलं काय नाव आहे?
सोमनाथ जगताप माझं नाव आहे. मी आझाद हिंद गणेश मित्र मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून कार्य केलेलं आहे. तर या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की या मंडळाने वेगवेगळे उपक्रम दरवर्षी साजरे करतात. या आत्ताच 2 वर्षापूर्वी रौप्य महोत्सवही साजरे केला आहे मंडळाने, 75वावं. त्यावेळेस मोठा देखावा सादर केला होता. आत्ता नुकतंच मंडळाचं 77वं वर्ष आहे, त्यानिमित्त चांदीचं सिंहासन जे आहे प्रसिद्ध उद्योगपती माणिकचंद उद्योग समूहाचे प्रकाश शेठ रसिकलाल धारीवाल यांनी आमच्या मंडळासाठी अर्पण केलेलं आहे. त्याचा भव्यदिव्य असा कार्यक्रम 5 तारखेला नगरपालिका मंगल कार्यालय येथे झालेला आहे. त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ पण शिरूरकरांनी घेतलेला आहे. तर असा हा शिरूरचा राजा जो आहे आज 77व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि चांदीच्या सिंहासनावर बसून आज त्याची आगमन सोहळा जो आहे, आज चाळीसगावचा बँड, त्याच्याबरोबर सर्व कार्यकर्ते सुभाष चौकातील मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि असा अत्यंत मोहक असा कार्यक्रम आज शिरूरकरांना पाहावयास मिळत आहे.
आपल्यासोबत आणखीन काही का पदाधिकारी आहेत? काय सांगाल? आपलं नाव सांगा आणि काय सांगाल आपण?
मी ॲडव्होकेट रवींद्र खांडरे. मी गेले 1985पासून या मंडळाचं काम करतो आणि आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी आमचा सगळ्यात शेवटचा मानाचा गणपती असतो आणि आमची गेली 50 वर्षापासून सलग विद्युत रोषणाईने नटलेले आमचा हा रथ असतो गणपतीचा. आणि शिरूरमध्ये प्रत्येक घरापाशी ह्या आमच्या गणपतीची पूजा होत असती. ती नवसाचं असल्यामुळं नवसाला पावणारा गणपती अशी ही सर्वदूर ख्याती पसरलेली आहे. तसेच आमच्या विसर्जन मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की कुठलंही हे न करता, जास्त गाजावाजा न करता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आमची मिरवणूक असते. आणि 10ही दिवस आमच्या मंडळापुढं कुठल्याही भावगीताव्यतिरिक्त कुठलंही हिंदी म्हणजे विडंबनात्मक असं कुठलंही गाणं आम्ही त्या ह्याच्यावर मंडपात वाजवत नाही. त्यामुळे अतिशय शिस्तबद्ध कार्यकर्ते आमचे सगळे आणि खूप आमच्या बरेच मुस्लिम कार्यकर्तेसुद्धा आमच्या मंडळात होते. इस्माईल भाईसारखे इस्माईल भाई सारखे कार्यकर्त्यांनी आमच्या विसर्जन मिरवणुकीच्या डेकोरेशनमध्ये दरवर्षी आपले बंडूभाई तांबोळी खूप आणि मियाबाई मिस्त्री मिस्त्री मियाबाई मिस्त्रीसारखे म्हणजे मुस्लिम जाकीर खान पठाण, शहीद खान पठाण हे जुने कार्यकर्ते आमच्या मंडळाचे, भिकूशेठ लोळगे, शंकर काका परदेशी, रामभाऊ खांडरे, दत्तात्रय खांडरे, आमचे वडील किसनराव खांडरे, आनंदराव खांडरे, भवरीलालजी फुलपगर, हे सगळे किसनराव खेडकर, हे सगळे जुने लोक नेहमी.
हा इस्माईल भाई, सादिक बागवान, सादिक भाई बागवान, सादिक भाई बागवान, बंडूभाई तांबोळी, सोना टेलर, मियाबाई मिस्त्री, शहीद खान पठाण जुने कार्यकर्ते आमचे, किसनराव खांडरे, नेमीचंद फुलपगर,
आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की जी विद्युत रोषणाई आम्ही जी सुरू केली आमच्या मंडळाने, याला खूप मोठं योगदान आमच्या नेमीचंद भाऊ फुलपगर, जे माजी उपनगराध्यक्ष शिरूर शहराचे, त्यांनी खूप मोठं त्यावेळेस धाडसाने की बाबा नाही आपल्याला विद्युत रोषणाचा गणपती दगडूशेठ हलवाईसारखी मिरवणूक आपल्या शिरूरच्या राजाची निघाली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी त्या काळापासून जी सुरू केली ती आजपर्यंत टिकून आहे आणि आम्ही याच्या पुढे देखील टिकवणार आहे.
कोणी हा
पुढचे कार्यकर्तेसुद्धा आता आमचे सगळे चांगले आहेत, युवक कार्यकर्तेसुद्धा चांगले आहेत, अगदी एका दिलाने काम करतात. त्यामुळे हे आम्ही आमच्या मंडळातर्फे सर्व शिरूर शहरातील गणेश मंडळांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
नक्कीच आपण आज मानाचा म्हणजे शिरूरचा मानाचा नवसाला पावणारा गणपती आज त्याच्याबद्दल आपण ऐकले की भारत स्वातंत्र्य 1947 पासून ह्या गणपतीची आपण म्हणजे स्थापना झालेली आहे आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून गेले 60 वर्ष झालं आपल्यासोबत हे शंकर काका परदेशी 60 वर्ष झाले संस्थापक अध्यक्ष आहे.
60 वर्ष
नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि सर्व जाती धर्मातील लोक ह्या सगळे ह्या गणपती मंडळाचे सदस्य, फाउंडर मेंबर होते आणि 90 वर्ष जवळपास
धर्माचे.
अध्यक्षांचं वय 90 आहे.
आज अध्यक्षांचं वय म्हणजे 90 वर्ष आहे, म्हणजे 90 वर्ष, 9 वर्षापर्यंत, 90 वर्षापर्यंत सगळे याच्या मंडळाचे कार्यकर्ते सदस्य आहेत.
90.
मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.
दिमाखात साजरा होत आहे. त्यानिमित्त सुभाष चौकातील कार्यकर्ते जे आहेत आज थोडंसं त्यांचं मनोगत व्यक्त करतील. अध्यक्ष शंकरकाका परदेशी यांनी बोलावं मी असं विनंती करतो त्यांना. बोला काका.
हॅलो, ते मुलाच्या हातात देऊन टाक.
हा, दोन शब्द बोला.
हॅलो, हॅलो, मी आझाद हिंद गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे.
शुभेच्छा.
मी कमीत कमी 60 वर्षापासून अध्यक्ष आहे आणि बरं का 1947ला ह्या मंडळाची स्थापना झालेली आहे आणि बरोबर 77 वर्ष झालेले आहेत.
77 वर्ष
या मंडळाच्या 77व्या वर्षी पदार्पण करत असताना एक महिना झाला, 2 महिने झाले, 3 महिने झाले, असे 12 महिने आम्ही प्रतीक्षा करत होतो आगमन सोहळ्याची. तो सोहळा आज नयनरम्य पाहण्यासाठी आज सगळे भाविक शिरूर शहरातले उपस्थित आहे. त्याचा आनंद आम्ही घेत आहे कार्यकर्ते, तुम्ही पण नाही का गावातले सर्व मंडळी घेत आहे, त्याचा खूप आनंद आहे.
77 वर्ष आहे आणि आज सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की आज आमच्या बाप्पाचं सिंहासन चांदीचं पूर्ण झालं आहे, ते अजून आमचा आनंद द्विगुणित करणार आहे.
शिरूर शहराचे व आपले पूर्ण सगळ्यांना माहिती की दानशूर उद्योजक मान्य प्रकाश शेठ धारीवाल यांनी आपल्याला सिंहासन अर्पण केलेलं आहे मंडळासाठी. आणि गणपतीच्या आगमन सोहळ्यानिमित्त आज आपण चाळीसगावचा आनंद बँड हा प्रमुख आकर्षण ठेवलेला आहे.
शिरूर शहरातील सर्वात मोठं मंडळ म्हणून आझाद हिंद गणेश मंडळ ट्रस्ट हे नवनवीन देखावे, नवनवीन प्रकल्प सगळ्यांसमोर सादर करीत असते.
नमस्कार. शिरूर शहराचा इतिहास आहे. हे जे मंडळ आहे आझाद हिंद गणेश मित्र मंडळ, यांचा इतिहास आहे. हे खूप जुनं मंडळ आहे आणि आजपर्यंत ऐतिहासिक मिरवणूक पहिल्या वर्षी आणि शेवटच्या दिवशी आमचं दगडूशेठसारखा रथ करण्याचा आमचे प्रयत्न असतात. अतिशय रम्यमन्य वातावरण आहे. एवढे सगळे कार्यकर्त्यांचा उत्साह.
खूप
गणेश आझाद हिंद ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जसं की शंकर काका परदेशी, आज मंडळाचं वय वर्ष आहे 77वं वर्ष आहे. आज आगमन सोहळा आहे. अत्यंत सर्वांच्या उत्साह, सगळ्यांच्या दिमागात अत्यंत गणपतीचं आता स्वागत झालेलं आहे. दोन शब्द बोलतो आणि थांबतो. जय गणेश.
आझाद हिंद गणेश मित्र मंडळाला 77 वर्ष पूर्ण झाले आहे. आज गणेश मंडळाचा आगमन सोहळा खूप दिमाखात साजरा होत आहे. गणपती बाप्पा!
सर्व शिरूरकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपला आगमन सोहळा आपण साजरा करत आहोत. आझाद हिंद गणेश मित्र मंडळ ट्रस्ट 1947 पासून या मंडळाची स्थापना आहे. स्वर्गीय भवरीलालजी शाह फुलपगर, पन्नालालजी कर्नावट, आनंदरावजी खांडरे, किसनरावजी खांडरे, वसंतराव अण्णा कालेवार सर तसेच अनेक ज्येष्ठ मंडळींचे या मंडळासाठी सहकार्य लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय शहीद खान पठाण असतील, त्याच्यानंतर शंकर काका परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचं हे 77 वर्ष मंडळ पूर्ण करत आहे. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
बँड चाळीसगाव यांचे एक गीत सादर करत आहोत.
धन्यवाद.